बातमी आहे शिरूर येथून. भारतीय स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र शासनाच्या मार्गदर्शन सूचनेप्रमाणे हर घर तिरंगा हा उपक्रम देशात सर्वत्र स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या अंतर्गत आयोजन करण्यात आला आहे. या अंतर्गत शिरूर नगर परिषदेच्या वतीने नगर परिषदेचे प्रशासक व प्रांत अधिकारी संतोष कुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती नगर परिषदेचे मुख्य अधिकारी प्रसाद बोरकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितली. नेमके काय उपक्रम आहेत नगर परिषदेचे, याबाबत मुख्य अधिकारी यांच्याकडून अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
भारतीय स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याबाबतचं नियोजन आहे. शिरूर नगर परिषदेने देखील याच्यामध्ये मोठा सहभाग नोंदवण्याचा निर्णय घेतला आहे. माननीय प्रशासकांच्या नेतृत्वाखाली आम्ही विविध कार्यक्रमांचं नियोजन केलेलं आहे शिरूर नगर परिषदेनं. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जी आपल्याला उपक्रम राबवायचा आहे तो हर घर तिरंगा. शिरूर नगर परिषदेच्या हद्दीमध्ये साधारणपणे साडेआठ हजार मालमत्ता आहेत. तर प्रत्येक घरावर दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान हे तीन दिवस तिरंगा झेंडा फडकवला गेला पाहिजे किंवा फडकवला जावा असं आवाहन शिरूर नगर परिषदेच्या वतीनं सर्व नागरिकांना करण्यात येत आहे. कालच माननीय पंतप्रधान महोदयांनी देखील तसं आवाहन सर्व नागरिकांना केलेलं आहे. त्याचबरोबर आपण विविध उपक्रम या कालावधीमध्ये घेत आहोत. मग जे स्वातंत्र्य सैनिकांचे कुटुंबीय असतील त्यांचा सन्मान असेल किंवा शाळांमध्ये देशभक्तीपर समूहगीतांची स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असतील, विविध सामाजिक संघटनांच्या मार्फत वृक्षारोपण असेल, असे विविध उपक्रम शिरूर नगर परिषदेनं आयोजित केलेले आहेत. तरी माझं आपल्या माध्यमातून शिरूर शहरातील सर्व नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी हर झर हर घर तिरंगा या उपक्रमात आपला उत्साही सहभाग नोंदवावा आणि या तीन दिवसांमध्ये आपल्या घरांवर तिरंगा सन्मानपूर्वक फडकवावा असं मी आवाहन करतो. धन्यवाद.